आणि मग सात आठ महिने सिमेंटचा बनवला आणि मग उखडलं कशामुळे? काही हेवी ट्रॅफिक आहे का, माल भाऊ आहे का, काय याच्यामध्ये?
आता माल
रुको भैया, रुको.
हा हा
माल कसा आहे त्याच्यामुळे
ट्रैफिक करो यार.
हा
माल मालमुळेच झालेला आहे रस्ता.
बोलो बोलो, ये येड़ा बना के गए ट्रक हम लोगों को
कोणता माल येतो?
सिमेंट कमी दिसतं त्याच्यात.
सब बोले.
सिमेंट कमी दिसते.
हाँ.
हा, मग तुम्ही याच्या बाबतीत तक्रार केली का? आमदार सुरेश भोळे असो, जयश्री महाजन असो, नगरसेवक असो. हे बघा जळगाववाल्यांनो, ही एक चांगली वस्ती आहे. इथं सराफांची दुकानं आहेत, मोठी मोठी घरं आहेत, टॅक्स भरतात आणि जो काही सोनं चांदी आणि इतर वस्तू विकतात त्याचा जीएसटी नरेंद्र मोदीला देतात.
अरे नहीं हो, रास्ता बंद करो ना.
आणि हा जळगाव शहरामध्ये पैसा जमा झाला आणि हा रस्ता हे म्हणता चार महिन्यापूर्वी बनला. आता चार महिन्यात जर रस्ता असा उखडत असेल तर तुमचा कराचा पैसा वाया गेलेला आहे आणि चोरलेला आहे. या ठिकाणी जर सिमेंट पूर्ण टाकला असतं तर हा रस्ता तीस वर्ष टिकला पाहिजे होता. इन फॅक्टमध्ये जर एवढा कर आम्ही सरकारला देतो, हा कर सरकार आम्हाला देतं आणि सुरेश भोळे आमदार म्हणता की तीनशे कोटी आणले, तीनशे कोटी आणले. अरे मामा, तीनशे कोटीचा हिशोब द्या. या रस्त्यामधून किती पैसे खाल्ले या रस्त्यामधून?